मंडळी नमस्कार. मे महिन्याच्या आसपास राज्यात सर्वत्र दमदार पावसानं हजेरी लावली. या पावसाचा फटका माण तालुक्यातील काही गावांनाही बसला. किरकसाल या गावात तर अक्षरशः सातशे मिलीमीटरपर्यंत तुफान पाऊस पडला. या पावसामुळं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु अशातही बापू शिंदे यांचा शिमला मिरचीचा प्लॉट सुरक्षित राहिला असल्याचं पाहावयास मिळत आहे. योग्य नियोजन करून संपूर्ण प्लॉटमधील पाणी बाहेर काढून दिल्यामुळं शिंदे यांचा प्लॉट सध्या चांगलेच उत्पन्न मिळवून देत आहे. जैविक औषधांची फवारणी व झाडांना मुळातून काही औषधं सोडल्यामुळं हा प्लॉट सातशे मिलीमीटर पावसातही तग धरून राहिला असल्यामुळं आता या प्लॉटमधून निघणारं उत्पन्न शिंदे यांना बाजारात चांगला दर मिळवून देत आहे. या पंधरा गुंठ्यांच्या प्लॉटमधून त्यांना सतरा ते अठरा लाखांपर्यंत उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे ही यशोगाथा नक्की पहा व आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास दररोज शेतीविषयक नवनवीन यशोगाथा पाहावयास मिळतील.
काय
वैशाली बापराव शिंदे.
बरं, किती प्लॉट आहे हा सगळा? पंधरा गुंठे.
पंधरा गुंठे.
मग कसं वाटतं तुम्हाला प्लॉट? काय
भारी वाटतं.
काय इतर प्लॉट आणि या प्लॉटमध्ये काय वैशिष्ट्य, काय वेगळं पण
आमचा प्लॉट भारी आहे सगळ्यांच्यापासून.
कशामुळे भारी काय?
ती त्या काकांच्याकडून आम्ही सुरुवातीपासून दोन डोस दिले, त्याच्यापासून आमच्या मिरचीत काहीच येत नाही प्रॉब्लेम.
बरं, मग एवढं उत्पन्न निघेल तुम्हाला असं लावताना वाटलं होतं का?
नाही.
बरं, की काय काय आता मेहनत काय काय करू लागतं तुम्ही इथे?
मेहनत म्हणजे हीच की आता त्याच्यात काम कष्ट ही आमचं असं ज घरचं औषध
औषध मारती, मिरची तोडी लागते.
हम्म, हम्म.
औषध नाही बांगलं.
तोडायला हे मदत करतं.
बरं, मग एवढे आता वीस पंचवीस तीस तोडे होतील, पंधरा पंधरा लाखाच्या पुढे उत्पन्न होईल, एवढं उत्पन्न निघेल असं वाटत होतं का तुम्हाला कधी?
हो. नाही.
मग समाधानी आहात का तुम्ही?
हो.
मंडळी नमस्कार. सध्या ढोबळी मिरचीचं हार्वेस्टिंग चालू आहे. ढोबळी मिरचीला बाजारामध्ये चांगला दर मिळताना आपण पाहतोय. सध्या मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील किरकसाल नावाच्या गावामध्ये, हा जो पट्टा आहे, हा जो भाग आहे, हा तसा दुष्काळी भाग मानला जातो. पण ठिबक सिंचन असेल, बोरवेलच्या मदतीने शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पाणी निर्माण केलं आणि ज्या शेतकऱ्यांनी पाणी निर्माण केलं ते शेतकरी आता असे तरकारी पिकं त्या ठिकाणी घ्यायला लागले आणि त्या शेतकऱ्यांना सहकार्य करताय ते म्हणजे दत्तात्रय यलमारसारखे काही शेतीतज्ञ. माझ्यासोबत हे जे काका आहे, विजय शिंदे नावाचे काका आहे, केवळ पंधरा गुंठ्यामध्ये त्यांना ढोबळी मिरचीमध्ये पंधरा लाख रुपये उत्पन्न मिळण्याची शक्यता मंडळी निर्माण झाली, कारण ह्या ढोबळी मिरचीला तसा दरही बाजारामध्ये मिळतोय. दत्तात्रय यलमार यांनी काही जैविक औषधं त्या ठिकाणी झाडपाल्यापासून तयार केली. औषध असेल, मुळाधार असेल, त्या औषधांचा इफेक्ट एवढा झाला की आता तिसरा चौथा तोडा दोन टनाच्या तीन टनाच्या पुढे आसपास त्या ठिकाणी मिळायला लागला आहे. ही सगळी किमया त्या ठिकाणी घडून आली ती जैविक औषधांच्या फवारणीमुळे किंवा जवळ जैविक औषधांच्या टोनिक टॉनिक दिल्यामुळे या मिरचीने त्या ठिकाणी चांगले साथ शिंदे काकांना दिली.
त्यामुळे शिंदे काका या ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये समाधानी. नेमकं ही सगळी किमया कशी जुळून आली, जैविक औषधांची सध्या गरज आहे का, जैविक औषधांचा भन्नाट रिझल्ट मिळतो का, ही सगळी माहिती आपण किरकसाल गावातील विजय शिंदे काकांकडनं जाणून घेऊ. काका नमस्कार.
हा नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
हा साधारण पंधरा गुंठ आहे.
बर, कधी लागवड केली याची?
लागण अ, एप्रिलमध्ये केलेले आहे.
म्हणजे उन्हाळा चालू होता.
हा उन्हाळा चालू होता.
किती झाडं रोपं बसली सगळी?
अ, रोप सात हजार बसले पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठ्यात सगळी उन्हाळ्यामध्ये रोपं लावली, उगवली का सगळी?
हो, सगळे सगळे लागण व्यवस्थित झाले.
बर, तुटाळ वगैरे काय नाही?
अजिबात नाही.
मल्चिंग?
मग आधी मग आम्ही काय केलं, ठिबक पाईप ठिबक पाईप हातारली, त्याला मल्चिंग केलं.
हां हं.
मल्चिंग करून त्याने आम्ही ठिबकनं पाणी सोडलं. पाणी सोडल्यानंतर साधारण रोज आम्ही आळवणी घालत होतो आणून.
हां हां बर. हं.
आणि आळवणी घातल्यानंतर
हं.
एक दहा ते पंधरा दिवसांनी आम्ही पाणी सोडायला सुरुवात केली.
हं. हां
पाणी सोड सोडायला सुरुवात केल्यानंतर रोपं आमची आयाशी वारीला चालू झाली.
हां चालू झाली.
नंतर आम्ही त्याला खत माती सगळं ड्रिपनं सोडलं.
हां ड्रीपमधनं. पहिला तोडा कधी सुरू झाला मग?
औषध पहिला तोडा साधारण एक या पंचेचाळीस दिवसाच्या आसपास झाला.
किती माल निघाला
माल साधारण एक पहिल्यांदा निघाला एक टन.
सुरुवातीला, पहिल्या तोड्यालाच?
हां, आणि नंतर एक बारा दिवसांनी केला, बारा ते तेरा दिवसांनी केला.
बर. हां
नंतरचा झाला साधारण एक दीड टनाचा. आणि तिसरा केला
बर. हां
तो साधारण एक दोन टन गेला.
बर.
आणि चौथा जी केला तो साधारण एक तीन टनाच्या आसपास गेला.
हं. म्हणजे वाढत चाललाय तो.
वाढत चालला आहे.
बर.
आणि ह्यांची जी औषधं आहेत हंसराज, ही जी औषधं आहेत ह्या औषधानं आम्हाला बराचसा फरक पडलेला आहे.
हां हां बर बर बर. आता एवढा तोडा निघेल अशी अपेक्षा होती का तुम्हाला? इतका?
आम्हाला म्हणजे कसं आहे, आम्हाला म्हणजे इतकं वाटत नव्हतं की आम्हाला तीन टन निघेल म्हणून.
हां
आणि ह्यांचं औषध जसं सोडलं तसं जसा फरक जाणवायला लागला तसं तसं मग आम्हाला वाटायला लागलं की आपल्याला उत्पन्न जास्त निघतं आहे.
हां हां बरं, याच्या अगोदर इथे ह्या प्लॉटमध्ये काय होतं?
याच्या अगोदर कांदा होता.
बरं, मिरची प पहिल्यांदाच लावली का?
पहिल्यांदाच मिरची केली आम्ही.
बरं, पहिल्यांदा लावली आणि एवढं उत्पन्न निघायला लागलं, मग काय आसपासचे शेतकरी काय म्हणतात?
हां, आज चांगले आहे म्हणतात, व्यवस्थित आहे.
बरं, एवढी टनाने गाडी भरून चालली म्हणल्यावर.
हां, आता आमचा माल जे आत्ता तीन टनाचा जे निघाला ते आम्ही एक्सपोर्ट केला कलकत्त्याला.
हां एक्सपोर्ट केला. बरं, काय रेट मिळाला?
हां, एक्सपोर्ट कर साधारण तिथे एक बासष्ट त्रेसष्ट रुपयानं मिळाला.
बरं बरं बरं. मग आता किती तोडे होतील पुढं अजून?
आता साधारण नाही म्हटलं तर की वीस तोळे करणार आम्ही यांच्या औषधावर.
वीस तोडे. बरं, वीस तोडे करून मग किती माल होईल सगळा? आता माल वाढत जाईल ना तुमचा?
साधारण एक वाढत जाणार की साधारण आता हां दे साधारण एक दोन अडीच दोन अडीच टनाचं धरायचं.
तर किती माल होईल मग? ॲव्हरेज तीन टनांनी निघेल का? होईल, पण तरी मग टोटल किती होईल अंदाजे आपण?
सतरा अठरा तो होतील साधारण.
टन.
हो, टन नाही तोडे म्हणजे कसं आहे,
ना तोडे
हां.
आपण जी ही जी मिरची आहे ही मिरची जी आहे का नाही ते आपण जी आत्ता तोडणार आहे म्हणजे आत्ता एक झाला आणि याच्यानंतर आत्ता जी येणार आहे ते साधारण एक बारा दहा बारा दिवसाच्या आसपास येईल असं आहे.
हं. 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 बरं बरं. हां हां हां.
आणि नंतर साधारण एक वीस तोड होतील.
वीस तोडे.
हो,
वीस तोडे मग किती माल होईल, किती टन होईल सगळा?
सरासरी दोन अडीच धरलं तरी वीस तोड्याचं
दोन अडीच नच धरायचं,
बर बर.
अडीच चाळीस टनापर्यंत जाईल.
चाळीस टनाच्या आसपास जाईल.
पंधरा गुंठेमध्ये चाळीस टन एवढं म्हणजे शक्य आहे का मिरची?
आता ह्यांचाच मागला चौथा तोडाच निघताना निघालाय च- तीन टन
बर.
तीन टन.
तीन टन.
हो,
मग आपण म्हणून पुढे नाही वाढला तरी दोन अडीच टनानंतर आवरेज निघेल ना.
हां.
हा
हं.
हा, त्यामुळे हा
साधारण एक अडीच पण एक दोन टनांना निघणार असं आहे.
हं, हं.
त्यामुळे होतील पस्तीस टन तर निघायलाच पाहिजे मिरची.
पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठे, पंधरा पंधराच गुंठे.
बर.
साधारण कसं आहे माहिती आहे का, ह्यांच्या
उन्हाळा असल्यामुळे रोपं जवळ लावली होती.
तर या
ह्यांच्या औषधाने आम्हाला
हं.
पोरगा आमचा कामधी नाही माहिती का?
भरपूर भरपूर फरक पडलेला आहे.
हं, हं. तिचं कसं क्वालिटी कशी मग या?
ही ही जी मिरची आहे ही इंद्रा मिरची आहे, असं आहे, इंद्रा मिरची आहे.
हं. बर. हां हां.
ह्याचं उत्पन्न जास्त असतंय.
बर.
ही मिरची जी आहे का नाही ह्या मिरचीचं उत्पन्न जास्त असतंय.
हां हां. ही मिरची कशी आहे, तुम्हाला कशी वाटते?
आम्हाला ही मिरची चांगली आहे, आम्ही उत्पन्न बी ह्या मिरचीचं चांगलं काढतो.
बर. हं. आता किती किती माल निघेल म्हणलं सगळं तुम्ही आता किती तोड तो टन?
आणि
अं, पस्तीस टन तर सरासरी फिक्स निघायला
पस्तीस.
पस्तीस तीस पस्तीस
पाहिजे.
रेट किती मिळतोय तुम्हाला सरासरी आता?
टन सा सरासरी बघा की साठ भेटतो, बासष्ट
साठ पासष्ट.
हं.
भेटतो
मग आपण तीस टन माल धरूया, साठ रुपये दर धरूया, सात एक अठरा लाख रुपये होतील.
कधी. हां हां
होय.
खर्च किती येईल याच्यातलं तुम्हाला?
अर्धा खर्च.
बर.
हो हो
म्हणजे नऊ लाख खर्च आला, नऊ लाख मिळाले तुम्हाला पंधरा गुंठ्यात.
हो पंधरा गुंठ्यात कधीच नाही.
एवढं कधी उत्पन्न झालं होतं का तुम्हाला? कुठली पिकं दुसरी येतं?
पण आम्ही कांद्याशिवाय काय, कांदाच फक्त करत होतो,
कांदा हे भाग कांदा.
बर
कांद्याशिवाय आम्हाला दुसरं पिकच घेता येत नव्हतं.
बर
आता आम्ही पहिल्यांदाच तरकारी शिरलेला आहे आणि पहिल्यांदाच आम्ही ही मिरची केलेली आहे,
बर बर बर. हां, त्यामुळं फायदा झाला तुम्हाला.
त्यामुळं फायदा झाला आहे. आणि आता ही जी हा प्लॉट जे आहे का नाही, हा प्लॉट निघाल्यानंतर आम्ही नंतर बी हीच मिरची लावणार आहे ह्याच प्लॉटमध्ये.
हं. हं. याच प्लॉटमध्ये.
हां, आणि अर्धी बघा ही तरकारी शिरल्यापासून आम्हाला चांगला फायदा होतोय म्हणून आम्ही वांगी लावले असं केलं.
हां हां. हं. हं. हं, हं. वांगी लावल्यामुळं तुम्हाला तर त्याच्यात बी तुम्ही चांगले हे करणार.
हो, त्यात बी चांगलं करणार. जसं जसं आपल्याला पीक जसं उत्पन्न देईल तसं आपल्याला हुरूप चढतं काम करायला म्हणा, कुठलं तोरायचं म्हणा, म्हणजे कुठलेही पीक घेताना आपल्याला म्हणजे हुरूप वाटली पाहिजे त्याची.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर. हां.
असं आहे.
तुम्ही एल्मर साहेब आता ही औषध मुळाधार दोन औषध दिली, काय रिझल्ट काय यांचा या औषधांचा?
आपण ह्यांची आमची ओळख झाली त्यावेळेस ह्यांनी फक्त हे कांदा पीकच करत होते.
हां. बर.
हम्म
ह्या भागात सगळा माणमध्ये सगळा कांदा पीकच धरला जातो.
मग कांदा पीक म्हणून मग त्यांना म्हणले आपण तुम्ही मिरची लावा, ढोबळी मिरची. मग ह्यांनी इंद्रा मिरची लागण केली. इंद्रा मिरची लागण केली का त्यांना आपण दोनच औषध दिली, बरोबर आहे, दोनच औषध, हंसराज आणि हा हंसराज आणि हे तुमच्या रासायनिक औषध.
हम्म हा यांनी सल्ला दिला आम्हाला तो मिरचीचा.
उन्हाळा होता, ते म्हणले पहिल्यांदा लावतो लेट हे नको, म्हणजे अडचण यायला नको म्हणून त्यांनी रासायनिक औषध त्यांचे जे माहीत होते आपले बुरशीनाशक कीटकनाशक त्या संग आपले ह्यांनी आठ दिवसाला हंसराज घेतले.
हम्म, हम्म.
वर्ण फवारणीला आठ दिवसाला आणि मुळाधार खालनं पंधरा दिवसाला एकदा सोडायला सांगितलं. त्यामुळे मिरची त्यांची व्हायरसला गेली नाही, थ्रिप्सला लवकर बळी पडली नाही. परत ह्याला पांढरी मुळी मुळाधार सोडल्यामुळे पांढरी मुळी परत आपट्या करायचं काम एकदम चांगलं झालं. त्यामुळे ह्यांची मिरची एकदम एकदम उत्तम चांगली आहे, अजून सुद्धा चांगली आहे मिरची. त्यामुळे ह्यांना सतरा अठरा तोड व्हायलाच पाहिजे. तर वाढतात, तोड वाढतात, शायनिंग येते मिरचीला.
या औषधामुळे तोडे पण वाढतात का बरं?
जी पहिली जी पहिलं पहिला तोडा असतो, पहिल्या तोडा सगळ्या पिकाचा शायनिंग असते पहिल्या तोड्याला, तीच तोड्याचं तीच शायनिंग दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या तोड्यापासून पाक खाली येते.
हा
मग जी पहिल्या तोड्याला
शायनिंग कायम आहे.
आज हो एकच आहे.
शायनिंग आहे ती शायनिंग आहे का आता? एकच शायनिंग. त्यामुळे ह्यांच्या तोड हा नाही
हो ही जी आहे का नाही ही ह्या पहिल्यापासून जी शायनिंग जी आहे ही आतापर्यंत करोबी अजून आहे तशीच.
हा हा तसेच दुसरी गोष्ट, जी ह्यांची मिरची तीनशे चारशे ग्रॅमवर जाते, पहिली गेली मोठी झाली, तशीच ही तशीच मिरची प्रत्येक दहा दिवसा बारा दिवसाला तीच अवरेज येते या, म्हणजे बाप वाढ म्हणजे वजन येतंय, प्रत्येक मिरचीचं वजन येतंय.
म्हणजे वाढत चालली आहे, वाढ वजन वाढत चालली आहे.
कोणती ह्यांची मिरची घेतली तीनशे ग्रॅम ते चारशे ग्रॅमवर वजन येते इंद्रा मिरची असल्यामुळे, त्यामुळे अवरेज ह्यांना बसतं या. म्हणून ह्यांनी फक्त काय केलं, आपली दोनच औषध, हंसराज आणि मुळाधार. मुळाधार पंधरा दिवसातून खालनं सोडायचे, मग आता पंधरा गुंठ्याला दोन अडीच लिटर प्रत्येक पंधरा दिवसाला सोडतात आणि हे वरण सहाव्या दिवशी फवारणी करते, तीन मिली स्प्रे मारायचे प्रत्येक.
स्प्रे मारायचं. कशी
तुमच्या
प्रेमा
कशापासून बनवले?
हे आपण झाडपाल्यापासून बनवले, डोंगर आहे आपल्या भागात सगळा, मग डोंगर त्या डोंगराच्या झाडपाला आणायचा आणि ती त्याला कुजू घालून प्रक्रिया करून त्याला ठेवतो आपण आणि सहा महिन्यांनी त्याला काढतो. सहा महिन्यांनी काढल्यामुळे त्यामुळे काय होते, झाडाला ताकद वाढते, झाडाचा कवकोईपणा निघून जातो, कवकोईपणा पूर्ण निघून जातो, अशी राटपणा येतो. त्यामुळे थ्रिप्सनं चाटल्या सुद्धा बळी पडत नाही, व्हायरसला बळी पडत नाही औषध. ह्या ह्या दोन्ही औषधाचा ह्यो फायदा. त्या ही सर्व पिकावर चालते, स्ट्रॉबेरीला चालते, द्राक्ष बागेला चालते, मिरचीला चालते.
कुठले कुठले पिकावर हे औषध चालतं?
फक्त आपण जास्त फोकस काय केला मिरची, तर आपण स्टार्टला बनवताना हे मिरची बनवलं, ते लोकांना पण वाटतं ही मिरचीसाठीच आहे स्पेशल, मग ती मिरचीच आपलं सगळं चालू आहे आता.
पण कधी सुरुवात कधी करा या औषधांची?
स्टार्टपासून लागण झाली का तिसऱ्या दिवशी तुम्ही जे स्प्रे पहिला घेतो आपण ते नुसता हा स्प्रे घेतला तरी एकच नंबर.
बर.
आठव्या दहाव्या दिवशी स्प्रे पडला का फुटवा फुटवा निघायला चालू होतं, काळोखी यायला चालू होती. मर आता ह्यांच्या पिकात आपण एवढं फिरलो, व्हिडिओ घेतला तर ह्यांच्या पिकात एक सुद्धा मर रोग नाही. का तर मर ते आपण मुळाधार त्यांना देतोय, खालनं पंधरा दिवसाला अडीच लिटर ती सोडतेच, त्यामुळे कसला मर रोग मुळाधारने येतच नाही.
बर.
हा
आता ही औषध तुम्ही फवारणीचं औषध म्हणताय, फवारणी करताना अमावस्या पौर्णिमा काय गणित?
हो, ती आळीला आमुषा पौर्णिमेला करायचा, आळी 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 येऊ नये म्हणून आमुषा पौर्णिमेला करते ते.
हं. हं.
त्यात जरी आपण हंसराज टाकलं तरी चालते, तुमच्यात थ्रिप्स सुद्धा येत नाही मग.
हं. आता काय होतं लोकांची मानसिकता रासायनिक औषधांची, मग ही दोन औषध कशी मिक्स करायची?
बरोबर. हा ना, रासायनिक आता हे बरोबर आहे तुमचा प्रश्न एकदम. ज्यावेळेस रासायनिक औषध आपण ही जर हंसराज दोन स्प्रे मारलं, दोन स्प्रे किती मिलियन बाबा, तीन मिलियन मारलं असतील, तीन मिलियन, अडीच मिलियन, तीन मिलियन, तर पुढचं रासायनिकचं स्प्रे ते जर तुम्ही एक मिलीचं प्रमाण असेल रासायनिक औषधाचं तर ते अर्धच करायचं आणि हे दोन मिलियन मारायचं.
हं. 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 हं, हं. बरं, मग ही वाढवायची.
हा, शिवाय नाही, हाच प्रमाण, फक्त रासायनिक कमी करायचं.
बरं.
हळूहळू तुम्हाला एकदा माहिती झालं, आता रोज प्लॉटमध्ये तुम्ही फिरायला लागले, शेतकरी फिरतात, जर फिरायला लागले त्यांना दिसतंय बाबा की रोग नाही, फ्रेश झाड आहे, पण तरी पण आपल्याला चौथ्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे, तर मग त्यांनी फक्त हंसराज एका म्हणजे सॉरी रासायनिक औषध हे तुमचं निम्म्यानं कमी केलं का तुमचा खर्चही वाचतो या, अशा पद्धतीने मारायचं.
हं. हं. हं.
त्यामुळे तुमचा खर्च पण वाचतोय, प्लॉटची काळोखी राहते, उत्पन्न वाढतं या, आणि शेतकऱ्याला महत्वाचं टेन्शन राहत नाही.
हं. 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 आता अठरा लाख रुपये पंधरा गुंठ्यामध्ये उत्पन्न होईल, म्हणजे एवढं उत्पन्न आता आजूबाजूची लोक ऐकतील किंवा बघतील, काय काय म्हणतात, काय चर्चा होती, शेतकरी काय काय म्हणतात आजूबाजूचे?
हो. चर लक्षच आपण द्यायचं नाही, जे आपलं जे आहे.
नाही नाही,
नाही नाही, पण बघायला येत असेल की तुम्ही कसं केलं, काय केलं?
बघा बघा येतात की येणारे येतात की बघून जाते ती येऊन, ते विचारतात बाबा काय केलं कसं
बर. हां हां
आपल्या
केलं कसं केलं काय केलं.
हां
आम्ही त्यांना सांगतो बाबा असं असं ट्रिपनं आम्ही खातं सोडले, बाबा हे औषध आम्ही सोडलं, या वरून स्प्रे घेतलाय.
हां हां हां. तुम्ही मिरची लावताना असं वाटलं होतं का एवढं उत्पन्न निघेल, एवढा पैसा मिळेल?
नाही नाही, पण आम्हाला म्हणजे कसं आहे, आम्हाला असं वाटत नव्हतं की आज आपण पहिल्यांदा मिरची लावतोय आणि पहिल्यांदाच आपल्याला इतकं उत्पन्न निघेल असं म्हणजे कधीच आम्हाला वाटलं नाही.
बर. हां हां हां. मुळाधार आणि हौसराजचा स्प्रे तुम्ही पंधरा दिवसाला घ्या म्हणताय समजा.
मुळाधार पंधरा दिवसाला सोडायचं आणि सहाव्या दिवशी हंसराज मारायचं आहे, सहाव्या पाचव्या परत दुसऱ्या दिवशी.
बर बर. समजा स्प्रे चुकला तर? बर
हा, तसं पण काय नाही. ही औषध सहसा तुमच्या मिरचीला किंवा कोणत्याही तरकारीला रोगालाच बळी पडून देत नाही.
बर.
हा, त्यामुळे एखाद दिवस मागे पुढे गेलं तर चालतंय.
हां. आणि समजा रासायनिक न वापरता नुसतं हेच दोन वापरलं तर?
हा, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना आपला हंसराज औषध माहिती झाली ते त्यांनी मारले ते त्यांना अंदाज येत जातोय. मग त्यांनी काय करायला लागली पहिल्यापासून, म्हणजे पहिल्यांदा रोप लावलं
हं.
हा.
तेव्हापासून ह्या दोन्हीच औषधं आणायचं म्हटलं तरी येतंय.
बर.
हंसराज आहे, घातक म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक अशा तीन स्प्रे असलं का काहीच बाकीच लागत नाही. पण अनुभव आला पाहिजे त्यांना. कसं आहे, पहिल्यांदा जैविकचा अनुभव कोण नको म्हणतोय, कारण की ही पीक पहिले तर एक खर्चिक, पहिल्यांदा खर्च जास्त करायचा आणि परत म्हणते ते काय झालं, म्हणून आपण काय करतो शेतकऱ्यांना निम्म निम्म.
बरोबर. हां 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 हां. हं.
आणि ज्यांना आता पन्नास टक्के पुढे गेले ती म्हणजे ज्यांनी वापरून अनुभव आलाय त्यांनी दुस पहिल्या ह्या वर्षी नवीन लागण केले त्या त्यांनी दुसरं काय घेत नाही, ते ह्याच्यावरच येते.
औषध मुळाधार व जैविक औषध, मग तुमचा विश्वास बसला होता का लगेच?
हा म्हणजे आमची पहिल्यापासून ओळख आहे. आम्ही कांद्याला बी हेच औषध सोडलेलं होतं पहिलं.
कांद्याला काय फरक जाणवला होता?
कांद्याला फरक जाणवला तर म्हणजे कसं आहे, कांदा बळवाय म्हणजे कांद्याला ताकद देतं, मुळीला ताकद देतं, साईज वाढली त्यानं, वर कांद्याची चकाकी येते या, वर काळोखी येते या, वर करपा म्हणजे अजिबात धरून देत नाही.
बर बर. साईज वगैरे वाढली होती का? हां. बर. हं, हं, हं.
म्हणजे हे जाणवलं पहिल्यांदा.
बर.
आणि त्याने ज्या वेळेला मी पहिल्यांदा एक साधी मिरची केली त्यावेळेला त्यांनी एक मला औषध दिलं होतं.
हां. हां.
औषध दिल्यानंतर ते औषध मी मारलं.
हं.
मारल्यानंतर त्या मिरचीवर काळोखी आली. काळोखी आल्यानंतर आम्हाला विश्वास पटला की ह्यांच्या औषधानं आपल्या पिकाला काळोखी येते.
हं. हं, हं. म्हणजे चांगलं पीक सुधारतं.
तर हां, पीक सुधारतंय, शिवाय आपल्याला उत्पन्न भेटतंय त्या पिकापासून, औषधापासून.
हां. हां. हां.
ही मग आम्हाला म्हणजे माहिती परत परत यांची माहिती आम्ही घेत गेलो.
हं. आता कसं किती पाणी खत कसं असतं? पाणी आहे का इथं भरपूर?
पाणी आम्हाला चिकार आहे, बोर आहे एक इथं खाली, विहीर आहे, आम्ही ठिबकनं सोडतो.
बर. हां. हं.
असं म्हणजे जास्त वेळ नाही,
हं.
किती वेळेस
साधारण एक तास एक तास सोडायचं.
हं.
पुन्हा तासानंतर उद्या आपल्याला तसं वाटलं किंवा दोन दिवसानं वाटलं, हां, परत एक दोन दिवसानं तीन दिवसानं त्याला पाणी द्यायचं.
वापसा आला का? हां. हां. मिरचीला मजूर मिळतात का एवढे तोडायला तुम्हाला?
आपल्याला मजूर म्हणजे आपण बघायचे असते, बघितली की साधारण एक दहा बारा मजूर आम्हाला मिळते गावात.
बर. भेटतात मिळतात, काय अडचण येत नाही मजुराची.
होय, अजिबात नाही.
ही दो दोऱ्या वगैरे कधी कुठल्या अवस्थेला बांधल्या? किती उंचीवर बांधल्या तुम्ही?
साधारण अशी अशी झाली का नाही रोपं की जी दोरी बांधायला सुरुवात करायची, काय करायची तर ही जी मिरचीचं रोप आहे ही रोप कलू नये किंवा त्याची लुस्कान घेऊ नये म्हणून पहिल्यांदाच आपण इथं गच्च्यात बांधायची.
हां. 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 हं. हं, हं.
आणि ती बांधली का नाही नंतर फांद्या फुटतात.
हं. हं.
फांद्या फुटल्यानंतर जी फांदी जी आहे किंवा कळी लागते आणि ज्या वेळेला त्याला फळ लागतं लहान, ते फळ असं गळू नये किंवा खाली भुईला टेकू नये म्हणूनसाठी दुसरी बांधणी करायची.
हं. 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 हं.
आणि तिसरी बांधणी
हं.
वर फुटवा निघाला आणि ती जर खाली जर तर वजनान जर मिरची जर खाली येत असेल तर ती खाली घाण होणे किंवा खराब होणे म्हणूनसाठी ती आणखीन वर बांधणी करायची.
हं. हं. ती बांधणे बांधणी करायची म्हणजे स्टेप
नाही, तीन बांधणे झाले.
असे तीन बांधण्या करायच्या,
step by step बांधत जायचं.
step by step by प्रत्येक ह्याला बांधत जायचं,
step by step असे बांधत जायचं,
हां.
बांधत
असं करायचं.
आणि बेड किती उंचीचा ठेवलाय तुम्ही?
बेड साधारण
फुट
एक
अंतर किती, मधलं अंतर किती आहे?
मधला अंतर आहे की साधारण एक साडेतीन ते चार फुटाचा,
साडे
आणि लागण कशी केली आहे, रोपं कशी लावली?
झिगझॅग पद्धतीनं,
ज्या असं म्हणजे ह्याच्यावर लावले जिगजॅग पद्धतीनं.
झिगझॅग पद्धतीनं
किती अंतर होतं मग मधलं?
मधलं साधारण आहे की एक द एक फूट दीड फुटाचा आहे मिरचीचं.
बर बर बर.
फुटाच्या आत आहे, फुटाच्या आत आहे.
आता ही मिरची झाल्यानंतर पुन्हा नवीन मिरची लावणार का?
नवीन मिरची लागण करणार आणि नंतर मिरचीची लागण केली नवीन की हीच औषधं आम्ही वापरण्यात त्यांच्याकडून घेणार, कारण आम्हाला अनुभव आला ह्या औषधाचा म्हणून रिझल्ट मिळाला, म्हणून ही औषधं आम्ही प्रत्येक पिकाला आम्ही घेत असतो.
बर. हां हां हां. बर, म्हणजे औष हां, रिझल्ट मिळाला. खर्च मापात झाला कसा जास्त झाला?
खर्च साधारण आमचा तुम्हाला सांगू का, साधारण आतापर्यंतचा खर्च एक दीड ते दोन लाख रुपये झाला आहे.
बर. हां.
आता आता आमचा ह्या तीन जे तोळे झालेत ह्यात आमचा खर्च निघाला आणि इथून जी पुढे जी काय होत नाही
हं. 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 ते उत्पन्न प्रॉफिट.
उत्पन्न
ती आपलं पुढचं फायदा.
उत्पन्न.
हौसा मुळाला मारताना म्हणजे टॉनिक आता ही सोडताना काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
म्हणजे हंसराय मारताना हंसराय मारताना तशी काहीच काळजी घ्यायची नाही.
हां हां बर.
दुसरं रासायनिक मारताना काळजी घ्यायला लागते, हँड ग्लोव्ह घाला, ही ही पूर्ण झाड वनस्पतीपासून बनवले आर काय, त्यामुळे काय काय नाही, फक्त आपण तीन मिलीनं मारायचं पहिला स्प्रे, तीन मिली दोन मिली तीन मिली दोन मिलीनं मारायचं आहे.
हं. हं. हं.
प्रत्येक स्प्रे मधनं तुम्ही घातलं, कुठला रासायनिक मधनं घाला नसेल हे जरी मारलं तरी चालतं.
हं.
लोकांचं म्हणणं काय येतं, बाबा नाही आम्हाला रासायनिक मधनं घेऊया का, अनेक जणांचा प्रश्न तीच येते, रासायनिक मधनं चालते चालते.
हं. ढोबळीवर रोग जास्त कुठले? थ्रिप्स आणि दुसरा?
अं, पहिला जास्त थ्रिप्स, म्हणजे तसं दुबळी मिरचीला आता थ्रिप्स, व्हायरस आणि करपा, ओला करपा म्हणून या वर्षी पावसाळ्यात त्यामुळे ओला करपा जरा जास्त येणार.
हां. हं. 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 हं, हं. हं, हं.
हा, ही तीन हजार.
मग ही औषध जर पहिल्यापासून मारले तर?
अं, ही हंसराज जर तुम्ही पहिल्यापासून घेत गेली शेतकरी, आता ह्याचं कुठं व्हायरस नाहीच, व्हायरस येऊ शकत नाही, व्हायरस येत नाही, बारका थ्रिप्स येत नाही.
हं. हं.
घातक मुळाधार सोडलं का मुळे पावसाच्या वातावरणामुळे मुळे चकअप होती, मररोग मररोग लागतो, मररोग कसलाच नाही ह्या प्लॉटमध्ये.
हं. हं. बरं.
हे ही दोन इथे आपण देतोय औषध.
हं.
हा,
म्हणजे म्हणजे कसं किमती कशा आहे बाजारामध्ये, स्वस्त आहे का?
शिस्त तसं स्वस्त आहे सगळ्यात, एकदम स्वस्त.
बरं.
हे किती तुम्हाला बसतं शेतकऱ्याला पोच बसतं, पोच अकराशे रुपये लिटरनं पोच बसतं, पंधराशे रुपयाला कॅन बसतो.
हां. बरं. बरं बरं.
हा, अडीच ते तीन लिटर एकरी सोडायचं आहे पंधरा दिवसाला.
हं. हं. तुम्ही आता समाधानी आहात का मिरचीमध्ये? ढोबळी मिरची लावली, उत्पन्न चांगलं झालं, लाखो रुपये मिळायला लागले.
हा आहे की. हो, उत्पन्न चांगलं आहे, आम्ही समाधान आहे त्यात, कारण उत्पन्न आपल्याला भेटायला लागलं त्याच्यामुळं आपण समाधान आहे ना त्यात.
हं, हं. जे काय आहे ते म्हणजे समाधानी आहे.
असं आहे. समाधान आहे. हम्म.
तर मंडळी आपण पाहिलं हे शिंदे काका आणि त्यांना सहकार्य करणारे हे एल्मर साहेब. मुळाधार आणि हंसराज दोन टॉनिक त्या ठिकाणी आहे. शिंदे काकांनी ढोबळी मिरची लावण्याचं धाडस केलं, आता पुढेही ते ढोबळी मिरची लावायचं म्हणताय, कारण ह्या ढोबळी मिरचीमध्ये पंधरा गुंठ्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न शिंदे काकांना झालं. खर्च त्या ठिकाणी होता तो आवाक्यात आहे, जेवढा क खर्च आहे त्यापेक्षा दुप्पल ट्रिपल उत्पन्न त्यांना मिळतं आहे. तिसऱ्या तोड्यापासून जे सगळा जो खर्च होता तो निघून गेला. आता इथून पुढे जर तोड्या होतील त्या तोड्यामध्ये सगळं त्यांचं नफा प्रॉफिट त्या ठिकाणी राहत जाईल आणि त्यामुळे या पंधरा गुंठ्यामध्ये पंधरा ते सोळा लाखापर्यंत आहे की नाही, पंधरा ते सोळा लाखापर्यंत उत्पन्न यांना या ठिकाणी मिळेल.
हम्म.
हे सगळं किमया पहिल्यांदाच घडून आली. त्यामध्ये शिंदे काका त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं कष्टही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यांना साथ दिली दत्तात्रय एलमार यांचे जे दोन औषध आहेत, हंसराज मुळाधार, या दोन्ही औषधांनी त्या ठिकाणी शिंदे काकांना साथ दिली. जैविक औषध आहेत, जैविक शेती ही काळाची गरज आहे. काळाची गरज भासली, ती काळाची गरज दिसून आली ती म्हणजे शिंदे काकांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. शेतकरी बांधवांना जर एलमार साहेबांसारखे एखादे मार्गदर्शक भेटले आणि शेतकरी बांधव जर आमचा जैविक शेतीकडे वळू लागला तर नक्की शेतकरी बांधव असं मिरची रूपी सोनं कमवू शकतो. तुम्ही आता ही ढोबळी ह्या औषधांनी तयार केली, मग मार्केटला कसं डिमांड याला?
हम्म.
मार्केटला म्हणजे कसं आहे, जवळ शायनिंग आहे का नाही, चांगली दिसते या, तर मार्केटला जेवढी शायनिंग आहे तेवढा हा मालाला दर भेटतो आपल्याला.
हां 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 या औषधाचं
दुसऱ्यांपेक्षा दुसऱ्यांपेक्षा दोन तीन रुपये महाग बसतो तुम्हाला जर तीन रुपये तर ह्यांना दर जास्त देते.
हां, हो, जास्त बसणार का तर शायनिंगमुळं.
हा.
औषधांचा फायदा असा की मालाला शायनिंग आहे, त्यामुळे दरही चांगला मिळतो आणि यांच्या मालाला उठाव आणि मागणीही त्या ठिकाणी भरपूर आहे. मंडळी, शेतीविषयक असेच व्हिडिओ अशाच यशोगाथा आपल्याला पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.